नमस्कार विद्यार्थी व शिक्षक बंधूंनो, माझी शाळा व सुंदर शाळा उपक्रमाअंतर्गत आपल्याला mahacmletter.in या वेबसाईटवर 17 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी 2024पर्यंत आपल्याला सर्व विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन करायचे आहे. या उपक्रमामध्ये सहभागी सर्व शाळांपैकी प्रत्येक जिल्ह्यामधून एक विद्यार्थी व विद्यार्थ्याच्या 3 पालक व वर्ग शिक्षकांना मुख्यमंत्र्यांसोबत स्नेहभोजनाची संधी मिळणार आहे. चला तर रजिस्ट्रेशन कसे करायचे ते थोडक्यात बघूया. रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला 3 बाबी महत्त्वाच्या आहेत. शिक्षणाविषयी आपल्याला घोषवाक्य आपल्या स्वतःच्या अक्षरात वहीमध्ये लिहायचे आहेत आणि तो फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. तर शिक्षणाविषयी घोषवाक्य आपल्याला कुठे मिळणार आहेत, तर आपण ऑनलाईन किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, तिथून आपण ते शैक्षणिक घोषवाक्य कॉपी करून आपण वहीमध्ये लिहून तो अपलोड करू शकता. त्यानंतर आपल्याला माननीय मुख्यमंत्री यांनी लिहिलेले जे काही पत्र आहे त्या पत्र वाचन करते वेळेस सेल्फी काढायचा आहे आणि तो सेल्फी अपलोड करायचा आहे. आणि सर्वात शेवटी वाचन सवय प्रतिज्ञा आपल्याला ती घ्यायची आहे आणि अशा प्रकारे रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. चला तर रजिस्ट्रेशनचा डेमो आपण थोडक्यात बघूया. रजिस्ट्रेशन करण्यासाठी mahacmletter.in या वेबसाईटवर आपल्याला जायचे आहे. वेबसाईट आपण मोबाईलमधील क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करू शकता. अशा प्रकारे वेबसाईट आपल्याकडे ओपन होणार आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्याला इन्स्ट्रक्शन असे काही दिलेले आहेत ते काळजीपूर्वक वाचायचे आहेत. त्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर विचारला जाणार आहे. मोबाईल नंबर 2 वेळेस विचारला जाणार आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून आपल्याला कंटिन्यू या बटनवर क्लिक करायचं आहे. चला तर मी माझी माहिती भरून घेतो पटापट. बघा, माझी माहिती भरलेली आहे. खाली कंटिन्यू बटनवर क्लिक केल्यानंतर दुसरी विंडो ओपन झालेली आहे. दुसऱ्या विंडोमध्ये आपल्याला विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव इथे टाकायचे आहे. त्यानंतर शाळेचे नाव इथे आपल्याला टाकायचे आहे आणि शाळेचे नाव टाकल्यानंतर आपला जिल्हा कुठला आहे तो इथे ड्रॉपडाऊनमधून निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला आपला तालुका निवडायचा आहे. लक्षात घ्या मित्रांनो, तालुका निवडण्यासाठी कंपल्सरी नाही आहे, नुसता जिल्हा निवडला तरी आपल्याला ते चालणार आहे. मित्रांनो, तालुका येण्यासाठी कधीकधी वेळ लागतो, त्यामुळे थोडीशी प्रतीक्षा करा आणि आपला तालुका निवडा. त्यानंतर कंटिन्यू बटनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला तिसरी स्टेप म्हणजे आपल्याला आपले घोषवाक्य, शैक्षणिक घोषवाक्य अपलोड करायचे आहे. तसेच इथे कॉपी पेस्टसुद्धा करायचे आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, तिथून ते शैक्षणिक घोषवाक्य तुम्ही लिहू शकता आपल्या वहीमध्ये आणि तेच कॉपी पेस्ट करून इथेही अपलोड करू शकता. त्यानंतर आपल्याला परत कंटिन्यू बटनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू बटनवर क्लिक केल्यानंतर आपण आपल्या चौथ्या स्टेपवर जाणार आहोत. चौथ्या स्टेपवर म्हणजेच आपल्याला मुख्यमंत्र्यांनी जे काही पत्र लिहिले आहे हे पत्राचे वाचन करते वेळेस आपल्याला सेल्फी अपलोड करायचा आहे आणि तो आपण अगोदरच काढून ठेवायचा आहे. सेल्फी अपलोड केल्यानंतर आपल्याला वाचनाची सवय प्रतिज्ञा ही आपल्याला वाचायची आहे. वाचल्यानंतर खाली टिक बॉक्सवर टिक करायचे आहे आणि सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला "Congratulation, your application has been successfully submitted" असा मेसेज येणार आहे. अशा प्रकारे आपल्याला रजिस्ट्रेशन करायचे आहे. तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.